जीवनामध्ये काय असतो मी मगाशी सांगितलंय तुम्हाला, बाप रेखाटला तुमच्या समोर. पण ऐका, पृथ्वीपेक्षा श्रेष्ठ आई असते, पण स्वर्गापेक्षा उंच वडील असतात. स्वामी हा तिन्ही जगाचा, आई विना भिकारी. एकदा की जीवनामधली आई निघून गेली का आईसारखं प्रेम पुन्हा मिळू शकत नाही. आणि जीवनामधला बाप निघून गेला का बापासारखा विश्वास आणि बापल्या बापासारखा धार पुन्हा आई ते आपली आई. झाडाची संतर आली परायाची नार तिनं पाडील अंतर. बहीण भावंड दोघ चालली देवाला. पण दुर्लक्षित बापाच्या या व्यथा कुणीतरी जाणे. बाप नसतो कुणाच्या ध्यानी मनी, बाप माझा वेदनांचा धनी. आई तव्यावरची भाकरी, बाप तव्यावर सापलीता, भाकरी करपू नये म्हणून चटके खाई माझा पिता. वेदना किती जरी झाल्या तो कुणाला सांगत नाही, फक्त गरजा परिवाराच्या तो पूर्ण करत राही. दुःख लपवून हसतो भरभरुनी, बाप माझा वेदनांचा धनी. इतका प्रेम करणारा जीवनामध्ये आपला बाप असतो. आणि हा बाप गेला की अवस्था होती. पण ऐका, ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं, ज्याचा बाप नाही त्याला विचारा बापाची काय किंमत आहे. हे बाबा गेले पण दुःख सगळ्यांना असेल का? नाही. याचं कारण काय आहे? त्याच्या परिवाराला जे जे दुःख आहे ना, ते दुःख तुम्हाला आम्हाला नाही. कारण का बाबा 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 म्हणून पुन्हा.
सोडून गेले बाबा, सोडून गेले बाबा, माहेर कराला. बाबा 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 म्हणून कुणाला, बाबा बाबा बाबा
बाबा तुझ्यासाठी कष्ट केले फार, सोडून या गेले बाबा सारा परिवार, सोडून या गेले बाबा सारा परिवार.
सोडून गेले बाबा, सोडून गेले बाबा, बाबा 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 म्हणून कुणाला, बाबा बाबा बाबा
हे परमेश्वरा, आमचे वडील आज आमच्या घरात नाही, पण आमच्या बाबांना सदगती त्या ठिकाणी प्राप्त होऊ दे अशी प्रार्थना हनुमंतरायांचरणी आपण करूयात. ज्यांनी सुंदर अशी मृदुंगाची साथ दिली माझे मिस्टर आदरणीय हरिभक्तपरायण गीतेश महाराज कातोरे. कधी कधी असं वाटतं का कीर्तन करतात म्हणजे हे लोक असे अतिशय गोड त्या ठिकाणी बाबा आपले मनापासून धन्यवाद. ज्या या ठिकाणी ताई आहेत महाराष्ट्रामध्ये, ज्यांचं महिलांमध्ये अतिशय गायनामध्ये उच्च असं नाव आहे, आळंदीच्या आहेत त्या नंदिनी ताई सांगळे. खरं तर खूप सुंदर त्यांचं गायन आहे. ताई या ठिकाणी आलात, गोड साथ दिली, आपले मनापासून धन्यवाद. ज्या अशा प्रकारे गायन केलं, पाठीमागे गोड साथ दिली, मुली आपल्या संस्थेमध्ये आहे. माझा.